सोलापूर महानगरपालिका व जेष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने केतनभाई महेंद्रभाई शहा यांना सोलापूरच्या विकासासाठी व इतर अनेक सामाजिक कार्यासाठी सोलापूर रत्न पुरस्कार माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सह आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, मोतीमाला व पुष्पगुच्छ असे होते. कोणतेही सामाजिक काम हे एकट्याने होत नसते, सर्वांची साथ ही असतेच. हा पुरस्कार विनम्रपणे मी माझे सर्व सहकारी, 498 संस्था आणि संघटना, 13,000 नागरिक ज्यांनी आंदोलन स्थळी येऊन सह्या करून पाठिंबा दर्शवला त्या सर्वांना समर्पित करत आहे. विमानसेवा सुरू करणे ही काळाची गरज आहे. अनेक कुटुंबे रोजगारासाठी गाव सोडून निघून गेली आहेत. नवीन उद्योग, IT क्षेत्र सोलापुरात विमानसेवेअभावी येत नाहीत, असे उद्गार केतन शहा यांनी त्यांच्या मनोगतात मांडले. याप्रसंगी हिराचंद नेमचंद सभागृहाच्या व्यासपीठावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी पालकमंत्री विजय देशमुख, महानगरपालिकेच्या सह आयुक्त ज्योती भगत पाटील, उद्योजक रंगनाथ बंग, आप्पासाहेब कानाळे, ज्येष्ठ पत्रकार अरुण बारसकर, राष्ट्रीय अध्यक्ष विजय दबडगावकर, गुरुलिंग कुन्नूरकर, घनश्याम दायमा, कवी देवेंद्र आवटी, शर्मा मॅडम हे उपस्थित होते. कार्यक्रमात संजय शहा, अशोक छाजेड, योगीन गुर्जर, मनोज क्षीरसागर, अजित शहा, अरुण धुमाळ, आडकी लोखंडे सर व इतर अनेक ज्येष्ठ पुरुष, महिला उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.